बाजारातून जेव्हा कणीस घरी आणलं जातं तेव्हा त्याची एक ना दोन असे पदार्थ केल्याशिवाय मात्र कणीस खाल्ल्यासारखं काही वाटत नाही. आज आपण अशीच कणसाची काही रेसिपी पाहणार आहोत. मग ही तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता किंवा स्नॅक्ससाठी पण बनवू शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे चाट. तर त्यासाठी मी इथे 1 कप उकडलेले कणीस घेतलेले आहेत, अर्धा कप बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, अर्धा कप बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे आणि अर्धा कप मी बारीक चिरलेली काकडी घेतलेली आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला अजून जर काही गोष्टी ॲड करायच्या आहेत तर तुम्ही त्याही करू शकता. आणि त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर ॲड केली आहे. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचा आहे, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि चिमूटभर काळी मिरी पावडर घ्यायची आणि चवीनुसार मीठही घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला लिंबाची एक छोटीशी फोड घ्यायची आहे आणि तीही त्यामध्ये ॲड करायची आहे. आणि या सर्वच गोष्टी एकत्र मिसळून घ्यायच्या आहेत आणि तयार होतो एकदम झटपट होणारा आपला हा corn chaat. त्यामुळे ही रेसिपी सांगितल्यानुसार एकदा नक्की करून बघा, चवीला अतिशय भन्नाट लागते. चला पटकन आपण दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूयात. दुसरी रेसिपी आहे cheese corn pizza. त्यासाठी मी एका बाउलमध्ये अर्धा कप उकडलेले कणीस घेतलेले आहेत. इथे एक मी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, थोडीशी शिमला मिरची घेतलेली आहे आणि थोडंसं गाजरही घेतलेलं आहे. आता ह्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून त्यामध्ये काही ॲड करायचं आहे तुम्ही तेही ॲड करू शकता. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. आता तुम्हाला कोणत्या प्रकारचं मेयोनीज ॲड करायचं आहे तुम्ही ते करू शकता. इथे मी प्लेन मेयोनीज घेतलेला आहे. दोन वेगवेगळ्या प्रकारचे मी 2 चमचे मेयोनीज घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि या सर्वच गोष्टी आपल्याला एकत्र मिसळून घ्यायच्या आहेत. आता pizza करण्यासाठी आपल्याला ब्रेड घ्यायचा आहे. आता ब्रेड तुम्हाला कोणता घ्यायचा आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर मी इथे त्याला 1 चमचा pizza सॉस लावलेला आहे किंवा पास्ता सॉस लावला तरीही चालेल, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. पण मी इथे pizza सॉस लावलेला आहे आणि पुन्हा अर्धा चमचा मी मेयोनीज ॲड केलेला आहे. आणि त्यानंतर आपण ज्या सर्वच गोष्टी एकत्र मिसळून घेतलेल्या आहेत ते मिश्रण आपल्याला ब्रेडवर व्यवस्थितरित्या पसरून घ्यायचं आहे. चीज ॲड करून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला ऑरेगॅनो किंवा रेड चिली ॲड करायचं आहे आणि आपल्याला ह्याला लगेच पॅनमध्ये गरम करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये गरम करत असताना थोडंसं त्यामध्ये आधी बटर ॲड करावं आणि त्यानंतर आपला हा pizza चांगला मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. पण ते करत असताना त्यावर एक अर्धा मिनिटभर मात्र झाकण ठेवून त्याला हलकंसं झाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे चीज आहे ते लवकरात लवकर मेल्ट व्हायला मदत होते. आणि आपलं मिनिटभरामध्ये आपला cheese corn pizza तयार आहे. आहे की नाही झटपट रेसिपी? तर मग तुम्ही टिफिनसाठी द्या किंवा स्नॅक्ससाठी बनवा किंवा मुलांच्या किंवा मोठ्यांच्या हलक्या फुलक्या छोट्या भुकेसाठी हा पर्याय मात्र एक उत्तम आहे.
तर चला आता पटकन तिसऱ्या रेसिपीला सुरुवात करूयात. आपली तिसरी रेसिपी आहे कॉर्न टिक्का. त्यासाठी मी एका बाउलमध्ये अर्धा कप उकडलेले कणीस घेतलेत आणि त्यानंतर त्यामध्ये थोडेसे आपल्याला गाजर ॲड करायची आहे, शिमला मिरची ॲड करायची आहे आणि बारीक चिरलेला कांदाही ॲड करायचा आहे. आता या सर्व गोष्टींचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक उकडलेला बटाटा त्याला व्यवस्थितरित्या मी मॅश करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आपल्याला आलं लसणाची पेस्ट ॲड करायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. मसाल्यांमध्ये 1 चमचा लाल तिखट ॲड करायचं आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि त्याची टिक्की तयार करून घ्यायची आहे. पण टिक्की तयार करण्याच्या आधी त्यामध्ये आपल्याला अर्धा कप जो ब्रेड क्रम्स असतो, म्हणजे जे ब्रेडचा आपण चुरा केलेला असतो तो त्यामध्ये ॲड करायचा आहे. सर्वच गोष्टी एकत्र करून घ्यायची आणि त्याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. टिक्की तयार करत असताना थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे, नाहीतर मग ते पीठ आपल्या हातालाही चिपकू शकतं. आता टिक्की सगळ्या व्यवस्थित बनवून झालेल्या आहेत. तर तळण्याआधी त्याला आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये किंवा जो आपण ब्रेडचा चुरा करून घेतलेला आहे त्यामध्ये त्याला हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं टिक्कीला आपल्या व्यवस्थित वरचं जे कोटिंग आहे ते चांगलं कुरकुरीत येतं. त्यामुळे ह्याचा वापर नक्की करावा. आणि तुम्हाला डीप फ्राय करायचं आहे, शॅलो फ्राय करायचं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. पण त्याला पॅनमध्ये भाजण्याआधी त्याला व्यवस्थितरित्या पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि जेव्हा टिक्की आपण त्यामध्ये ॲड करतो तेव्हा मात्र गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, कारण गॅसची फ्लेम जर आपण हाय ठेवली तर फक्त वरचा भाग लवकरात लवकर काळपट होऊ शकतो आणि आतमध्ये तशाच गोष्टी कच्च्या राहू शकतात. त्यामुळे अशा गोष्टी मात्र मीडियम गॅसवरच आपल्याला ह्याला भाजून घ्यायच्या आहेत. आता ह्या सर्वच गोष्टीला मिनिट ते 2 मिनिटांमध्ये आपल्या टिक्की तयार होते. पदार्थ एक पण रेसिपी अनेक. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच चमचमीत, झणझणीत आणि झटपट रेसिपीसोबत. धन्यवाद.